शहर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी नामे सिद्धू शामराव काळे, वय 31 वर्षे, व्यवसाय मजुरी, राहणार मुक्काम पोस्ट चिंचोली MIDC, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, सध्या राहणार मळेगाव, दक्षिण सोलापूर यास ताब्यात घेतले. त्यावेळी त्याची झडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशात एक सोन्याची अंगठी व त्याच्या ताब्यातील पिशवीमध्ये एक लोखंडी छन्नी व हातोडी मिळून आली. त्याबाबत त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याने मागील 8 दिवसांपूर्वी जवाहर नगर, जुना विडी घरकुल, सोलापूर येथे रात्रीच्या वेळी घरातून चोरी केली असून त्यातीलच ती सोन्याची अंगठी असल्याचे सांगून गुन्हा केल्याची कबुली दिली. सदरबाबत MIDC police Thane, Solapur शहर गुन्हा रजिस्टर नंबर 370/2024 भादंवि कलम 380, 454, 457 अन्वये गुन्हा दाखल असल्याचे दिसून आले आहे. त्यानंतर आरोपी नामे सिद्धू शामराव काळे यास नमूद गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली. सदर आरोपीकडे पोलीस कोठडी दरम्यान कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने सोलापूर शहरातील MIDC police Thane, Solapur शहर हद्दीतील अशाच प्रकारचे खालील नमूद गुन्हे केल्याची कबुली दिली. नमूद आरोपीकडून एकूण 5 गुन्ह्यातील चोरीस गेलेला मुद्देमाल 88.840 ग्रॅम सोन्याचे दागिने, 488.100 ग्रॅम चांदीचे दागिने व रोख रक्कम 55,000 रुपये असा एकूण 3,76,310 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर आरोपीकडून 5 गुन्हे उघडकीस आणले. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्रीमती प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंडे, सैफन सय्यद, वसीम शेख, अंकुश भोसले, शैलेश बुगड, अभिजित दायगुडे, धीरज सातपुते, चालक पोलीस अंमलदार बाळासाहेब काळे, अनिकेत खत्री, महिला पोलीस अंमलदार सुमित्रा बारबोले, सायबर पोलीस ठाण्याचे मच्छिंद्र राठोड, प्रकाश गायकवाड यांनी केली आहे.